नमस्कार, या नोटीच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाने पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय पण निर्गमित केलेला आहे आणि आता राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगर परिषदा असतील, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड अर्हताधारक उमेदवार यांची नियुक्ती कंत्राटी तत्वावरती पा केली जाणार आहे. म्हणजे या ठिकाणी जर वीस पेक्षा कमी पट असेल तर त्या ठिकाणी फक्त एकच परमनंट शिक्षक त्या ठिकाणी पा भरला जाणार आहे, एकच परमनंट शिक्षक असेल आणि दुसरा शिक्षक हा या ठिकाणी कंत्राटी तत्वावरती असेल. म्हणजे या ठिकाणी या gr अनुसार जर इथून पुढे या ठिकाणी अशा प्रकारे भरती राबवली गेली त्या ठिकाणी जी कायम भरती आहे त्याचं प्रमाण या ठिकाणी पा कमी होणार आहे. त्या ठिकाणी आपण संपूर्ण जो शासन निर्णय आहे तो ठिकाणी नेमका काय आहे तो पाहूया. तर पा पाच सप्टेंबर चोवीस रोजी हा शासन निर्णय पा निर्गमित करण्यात आलेला आहे आणि यामध्ये पा प्रस्तावना जी आहे त्याच्यामध्ये पा सांगितलेलं आहे की दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षकांमधून नियुक्त करायची तरतूद करण्यात आलेली आहे. कमी पटसंख्येच्या शाळेमध्ये हा पंधरा तीन चोवीसचा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयानुसार आणि या अनुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्वच शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही आणि त्याच्यामुळे मग ज्या काही जागा असतील सेवानिवृत्त शिक्षक जर नाहीत मिळाले तर मग राज्यातील डी एड आणि बी एड अर्हताधारक जे पात्र बेरोजगार उमेदवार आहेत त्यांची संख्या मोठी असल्याने त्यांना त्या ठिकाणी पा नियुक्त केलं जाणार आहे आणि यासाठी हा शासन निर्णय पा निर्गमित करण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी पा काय केलं जाणार आहे तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी म्हणजे या ठिकाणी वीस किंवा वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये आजपर्यंत संच मान्यतेनुसार दोन शिक्षक हे नियुक्त केले जातात नियुक्त केले जात होते. आता या ठिकाणी दोन शिक्षक असणार आहेत. या दोन शिक्षकांपैकी एक सेवानिवृत्त शिक्षक आणि किंवा या ठिकाणी डी एड किंवा बी एड अर्हताधारक बेरोजगार शिक्षकांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि एक त्या ठिकाणी कायम शिक्षक असतील. तर अशा पद्धतीने आता या शासन निर्णयानुसार नियुक्ती केली जाईल. आता जे सेवानिवृत्त शिक्षक आहेत तर यांना कोणते नियम असतील तर कमाल वयोमर्यादा सत्तर वर्षे राहील, सत्तर वर्षापर्यंत ते नियुक्त होऊ शकतात. त्यानंतर त्यांच्यासाठी ज्या अटी आहेत त्या ठिकाणी पाच सांगितलेल्या आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी डी एड किंवा बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांची नियुक्ती करत असताना शासन निर्णयानुसार किमान आणि कमाल वयोमर्यादा पण लागू राहणार आहे. जी निय नियमित शिक्षक भरती होत असते त्यानुसार किमान आणि कमाल वयोमर्यादा या ठिकाणी लागू असेल. डी एड व बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावरती नियुक्ती देण्यात देण्यात आल्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे किंवा सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार किंवा हक्क नसेल. त्याच्यानंतर सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी हा एका शैक्षणिक वर्षासाठी असणार आहे, परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण पण केलं जाईल, म्हणजे या ठिकाणी ते रिन्यू केलं जाईल एका वर्षानंतर.
आता सर्वसाधारण तरतुदी काय असणार आहेत तर एकूण पंधरा हजार रुपये एवढं पा मानधन मिळेल, कोणताही इतर लाभ मिळणार नाही. पंधरा हजार रुपये एवढं मानधन महिन्याला दिलं जाईल. बारा रजा असतील आणि इतर रजेपेक्षा म्हणजे बारा रजेपेक्षा जर अजून जास्त रजा काढल्या तर त्या वेळेचं त्या रजेचं वेतन मिळणार नाही, म्हणजे मानधन दिलं जाणार नाही. कोणतेही प्रशासकीय अधिकार या अशा कंत्राटी शिक्षकांना नसतील. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणं आवश्यक असणार आहे. बंधपत्र द्यावं लागेल आणि यामध्ये सर्व गोष्टी या ठिकाणी उल्लेखित कराव्या लागतील. कोणताही हस्तक्षेप किंवा उल्लेख किंवा हरकत नसेल अशा प्रकारे या ठिकाणी उल्लेख करावा लागेल. अध्यापनाचे तास हे नियमित शिक्षकांप्रमाणेच असणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक मुख्य कार्यकारी अधिकारी सी ओ तर हे इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागून नियुक्ती आदेश देतील. सदर प्रक्रियेसंदर्भात आवश्यकता असल्यास आयुक्त शिक्षण यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्यात अशा प्रकारचे अधिकार देण्यात आलेले आहेत. नियुक्तीसाठी सक्षम प्राधिकारी यांना विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी अशा अशा करार पद्धतीवरील सेवा समाप्त करण्याचे अधिकार राहतील. कधीही ते सेवा समाप्त करू शकतात. करार पद्धतीने नियुक्त करावयाचा शिक्षक जर शारीरिक, मानसिक व आरोग्याच्या दृष्टीने सक्षम नसल्याचे व प्रस्तावित सेवेसाठी त्याच्यासाठी आवश्यक क्षमता नसल्याचे जर निदर्शनास आलं तर कंत्राटी सेवा ही समाप्त केली जाईल. या ठिकाणी शारीरिक, मानसिक आरोग्य दृष्टीने या ठिकाणी ते कमकुवत असतील किंवा आवश्यक क्षमता त्यांच्याकडे नसेल असं जर समजलं तर त्यांची सेवा या ठिकाणी पास समाप्त केली जाईल. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींनी त्यांना प्राप्त होणाऱ्या कागदपत्र व माहिती आधार सामग्रीबाबत गोपनीयता पाळणं आवश्यक राहील. जी काही कागदपत्र वगैरे आहेत या ठिकाणी द्यावी लागतील. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींना त्यांच्यावर सोपवलेले कामकाज हे निश्चित केलेल्या कालावधीत पूर्ण करणं आवश्यक असेल. त्यांच्या कामकाजाबाबत नियुक्तीसाठी सक्षम असलेले प्राधिकारी ही वेळोवेळी आढावा घेऊन कामाचं मूल्यमापन सुद्धा करणार आहेत. सदर मूल्यमापनात कंत्राटी शिक्षकाचं काम जर समाधानकारक नसेल तर मात्र कंत्राटी तत्वावरील सेवा ही समा सेवा समाप्त केली जाणार आहे. त्यानंतर शाळेची पटसंख्या ही वीस पेक्षा जास्त झाल्यास आता कंत्राटी शिक्षकाची एखाद्या शाळेवरती नेमणूक केली आणि त्या ठिकाणी त्या शाळेची पटसंख्या ही वीस पेक्षा जास्त झाली म्हणजे समजा बावीस झाली किंवा समजा तेवीस झाली तर त्या ठिकाणी कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले हे सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड व बी एड अर्हताधारक कंत्राटी शिक्षकाची सेवा ही नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहील. म्हणजे त्या ठिकाणी बावीस पट झाला की एक नियमित शिक्षक त्या ठिकाणी येणार आहे, म्हणजे पहिला एक प्लस या ठिकाणी एक असे दोन नियमित शिक्षक त्या ठिकाणी येतील आणि त्या नियमित शिक्षकाची त्या ठिकाणी नेमणूक होईपर्यंत त्या कंत्राटी शिक्षकांची त्या ठिकाणी नेमणूक चालू असेल आणि नियमित शिक्षकाची नियुक्ती झाल्यानंतर मात्र कंत्राटी शिक्षकाची सेवा ही समा संपुष्टात येणार आहे, समाप्त केली जाईल. त्यानंतर एक अट सांगितलेली आहे ती म्हणजे करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेली व्यक्ती सोपवलेली सेवा पार पाडण्याच्या कामामध्ये व्यत्यय निर्माण होईल अशा कोणत्याही व्यावसायिक कामात ती गुंतलेली नसावी, कोणतेही व्यावसायिक काम त्या ठिकाणी करता येणार नाही. आणि करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीने गुंतलेले हित संबंध जाहीर करणं आवश्यक राहील. म्हणजे तुम्ही दुसऱ्या ठिकाणी काही काम वगैरे करता का किंवा अजून काही करताय का, तर हे या ठिकाणी पास सांगणं गरजेचं असणार आहे. त्याच वेळेस तुमची कंत्राटी पद्धतीने त्या ठिकाणी नियुक्ती केली जाणार आहे. आता ज्या ठिकाणी अशा कंत्राटी पद्धतीने शिक्षकांची नेमणूक केली जाणार आहे त्या ठिकाणी दोन नियमित शिक्षक असणार आहेत. मग या ठिकाणी त्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीच्या शिक्षकाची नेमणूक करायची असेल त्यावेळेस या दोन नियमित जे काही शिक्षक असणार आहेत त्यांच्यापैकी एका शिक्षकाला कशा प्रकारे समायोजित करायचं आहे, तर या ठिकाणी त्या संदर्भात माहिती सांगितलेली आहे की ज्या वीस व वीस पेक्षा कमी पटसंख्येच्या जिल्हा परिषद शाळांमध्ये कार्यरत दोन नियमित शिक्षकांपैकी एका शिक्षकाची प्राथम्याने जास्त पटसंख्या असलेल्या शाळेत समुपदेशनाने बदली करण्यात यावी. त्या ठिकाणी वीस पेक्षा कमी पट जर असेल त्या त्या ठिकाणी दोन शिक्षक असणार पण नियमित, त्यापैकी एका शिक्षकाची प्राथम्याने या ठिकाणी जास्त पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये समुपदेशनाने बदली करायची आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, दोन्ही नियमित शिक्षकांची इच्छुकता घेण्यात यावी. या ठिकाणी इच्छा नेमकी काय आहे दोघांची ती या ठिकाणी विचारात घ्यायची आहे. जर दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक असतील, जर दोघंही या ठिकाणी बदली करून घेण्यास इच्छुक असतील तर जे सेवाज्येष्ठ शिक्षक असतील त्यांना बदलीसाठी प्राधान्य द्यायचं आहे. म्हणजे या ठिकाणी जो शाळेवरचा सेवाज्येष्ठ शिक्षक असेल त्याला त्या ठिकाणी बदलीसाठी प्राधान्य द्यायचं आहे. तसेच जर दोन्ही नियमित शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक नसेल तर सेवा कनिष्ठ शिक्षकाची बदलीही करण्यात यावी. म्हणजे जर दोन शिक्षक त्या ठिकाणी नियमित असणार आहेत त्यापैकी दोन्ही शिक्षक या ठिकाणी इच्छुक नसतील तर त्या ठिकाणी जे सेवा कनिष्ठ शिक्षक असतील त्या शाळेवरचे तर त्यांची या ठिकाणी बदली दुसऱ्या शाळेवरती केली जाईल ज्या ठिकाणी जास्त पट आहे. मात्र या ठिकाणी ज्यावेळेस कनिष्ठ शिक्षकाची बदली करायची असेल तर त्यावेळेस कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत नियमित शिक्षकाची बदली या ठिकाणी केली जाणार नाही. म्हणजे त्या दोन शिक्षकांच्या जागी एक कंत्राटी शिक्षकाची नियुक्ती जोपर्यंत केली जात नाही तोपर्यंत नियमित शिक्षकाची बदली केली जाणार नाही. नियमित शिक्षक त्याच शाळेवरती असतील. आणि कंत्राटी तत्वावरती नियुक्त झालेल्या अशा शिक्षकांवरती लगतचे जे केंद्र प्रमुख असतील त्यांचं नियंत्रण असणार आहे. त्यानंतर गट शिक्षण अधिकारी आणि शिक्षण अधिकारी यांचं नियंत्रण असणार आहे. अशा पद्धतीने केंद्र प्रमुख, गट शिक्षण अधिकारी आणि शिक्षण अधिकारी यांच्या नियंत्रणाखाली हे कंत्राटी शिक्षक काम करणार आहेत. एकूण पंधरा हजार एवढे या ठिकाणी मानधन राहील. त्याच्यानंतर सात सात तेवीसचा शासन निर्णय पंधरा सात चोवीस अनुसार दिलेल्या ज्या मार्गदर्शक सूचना आहेत यापुढे वीस पेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या शाळांना लागू राहणार आहेत आणि पंधरा हजार रुपये एवढं मानधन दिलं जाणार आहे. आणि हा जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसाठीच पण लागू असणार आहे. ज्या खाजगी शाळा आहेत अनुदानित तर या शाळांसाठी हा शासन निर्णय पण लागू असणार नाही. तर अशा पद्धतीने या शासन निर्णयानुसार यापुढे वीस किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांवरती एक कंत्राटी किंवा सेवानिवृत्त शिक्षकाची नेमणूक केली जाणार आहे आणि त्या ठिकाणी एकच नियमित शिक्षक त्या ठिकाणी कार्यरत राहणार आहेत.
या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि या शासन निर्णयाच्या संदर्भामध्ये तुमच्या नेमक्या भावना काय आहेत, तुमचं मत काय आहे ते या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.